आणि अवघ्या देशाचंच नव्हे तर संपूर्ण जगाचं लक्ष आज भारताच्या लेकींकडे लागलेलं आहे. याच संदर्भातले अधिकचे अपडेट्स आपण घेणार आहोत. जिथे हा सगळा थरार रंगणार आहे, सामना रंगणार आहे, त्या DY Patil stadium बाहेरून आमचे प्रतिनिधी अक्षय कुडकेलवार आपल्यासोबत जोडले गेले. अक्षय, काय माहोल आहे साधारण तिकडे? आज अतिशय महत्वाची अशी मॅच आहे आणि संपूर्ण जगाचं लक्ष खरं तर लागलेलं आहे.
सौरभ, आपण जर बघितलं तर 3 वाजता नंतर या सामन्याला सुरुवात होणार आहे. त्यासाठी आत्ताच काही लोक या ठिकाणी दाखल होत आहे. एंट्रीज काही लोकांच्या माध्यमातून आतमध्ये केली जाते. मात्र जे खऱ्या अर्थानं हे आयोजकांपैकी जे व्यवस्था बघणारे लोक आहेत, जे आतमध्ये सध्या जात आहेत, खऱ्या अर्थानं जे प्रेक्षक असणार आहे त्यांना दुपारी 11-12 वाजता नंतर आतमध्ये प्रवेश दिला जाणार आहे. आपण बघतोय की मात्र तरीही काही जे प्रेक्षक ज्यांनी तिकीट बुकिंग केलेलं आहे ते प्रेक्षक या ठिकाणी आलेले आहे. जवळपास 1 लाख रुपयाहून अधिक किमतीचे तिकीट या लोकांनी आजच्या या सामन्यासाठी घेतलेले आहे. आपण जर इतिहासात डोकावून बघितलं तर महिला क्रिकेट वर्ल्ड कप म्हटलं तर यापूर्वी यामध्ये इंग्लंड आणि ऑस्ट्रेलिया यांची जणू काही मक्तेदारी होती की आहे की काय असं चित्र डोळ्यासमोर उभं राहायचं. मात्र यावेळी अंतिम सामन्यात पोहोचलेले दोन्ही संघांनी ही मक्तेदारी मोडून काढलेली आहे. एकीकडे या उपांत्यपूर्व फेरीमध्ये अंतिम सामन्याच्या पूर्व फेरीमध्ये दक्षिण आफ्रिकेने इंग्लंडचा पराभव करत या अंतिम सामन्यामध्ये आपला सहभाग नोंदवला आहे, तर भारताने ऑस्ट्रेलियाचा दारुण पराभव केला आणि यानंतर भारताने देखील या ठिकाणी पहिल्यांदाच आपण बघतोय अंतिम फेरीमध्ये अशा प्रकारे दोन नवे संघ आलेले आहे. आणि त्यामुळं एकूण आपण जर बघितलं तर DY स्टेडियमची धावपट्टी ही भारतीय संघासाठी काही नवीन नाही. भारतीय महिला संघाने अनेकदा याच DY Patil स्टेडियमच्या धावपट्टीवर आपला सराव देखील केला आहे. तुलनेनं दक्षिण आफ्रिकेच्या महिला संघासाठी ही जी धावपट्टी खेळपट्टी आहे ही खेळपट्टी नवी आहे आणि त्यामुळंच अपेक्षा व्यक्त केली जाते आहे. ज्या पद्धतीचा परफॉर्मन्स भारतीय महिला संघाचा गेल्या काळापासून सुधारताना आपल्याला बघायला मिळते आणि याचमुळं आज संपूर्ण भारतीय क्रिकेट रसिकांना, क्रिकेट प्रेमींना या भारताच्या मुलींकडनं अपेक्षा आहे की हा जो विश्वचषक, जो महिला विश्वचषक सामना होतोय त्याचा आपण होस्ट आपण आहोत, आपण त्याचे यजमान आहोत आणि यजमान आपल्या भारताकडनं देण्यात येणारा हा विश्वचषक आपण आपल्याच देशात ठेवू अशी अपेक्षा केली जाते. त्यामुळं अवघे काही तास एकूणच आजचा हा अंतिम सामन्याचा जो थरार या ठिकाणी DY Patil स्टेडियमच्या खेळपट्टीवर रंगणार आहे, त्यासाठी काही तास उरलेले आहे. मात्र त्याची वातावरण निर्मिती या संपूर्ण नवी मुंबईच्या रस्त्यावर बघायला मिळते. आपण जर बघितलं तर भारताचे झेंडे असतील, त्यासोबतच भारताच्या टोप्या असतील, टी शर्ट्स असतील, हे सगळं विक्रीसाठी रस्त्यावर दाखल झालेलं आहे. एकूणच आपण बघतोय काही लोकांना प्रवेश देखील आता DY Patil स्टेडियममध्ये दिला जात आहे. यातले काही प्रेक्षक आहे, काही आयोजक, या संपूर्ण आयोजन व्यवस्थेमधले व्हॉलेंटियर्स आहे, या सगळ्यांना आता प्रवेश दिला जातोय आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं प्रेक्षक ज्यावेळी या ठिकाणी येतील आणि मोठ्या संख्येनं, हजारोच्या संख्येनं या D.Y. Patil स्टेडियममध्ये प्रेक्षकांना बसण्याची कपॅसिटी आहे आणि त्याचमुळं आज एकूण नवी मुंबई परिसरात क्रिकेटमय वातावरण आपल्याला काही तासांमध्ये बघायला मिळेल. त्यामुळं आज अपेक्षा करूया ज्या प्रकारची धूळ ऑस्ट्रेलिया महिला संघाला भारतीय महिला संघाने 2 दिवसांपूर्वी उपांत्यपूर्व फेरी सामन्यामध्ये चारलेली आहे, तशीच धूळ दक्षिण आफ्रिका महिला संघाला चारेल. आणि ज्या प्रकारचा T20 world cup गेल्या वर्षी आपल्या संघाने, आपल्या पुरुष संघाने काबीज केला, तशाच प्रकारचा हा वर्ल्ड कप जो आहे हा या महिलांच्या टीमने 2011मध्ये अशा प्रकारचा भारतीय संघाने एक वर्ल्ड कप घेतला होता 50 ओव्हरच्या सामन्यांचा. तशाच प्रकारचा हा आजचा जो विश्वचषक कप आहे हा या आपला महिला संघ भारतात ठेवेल.
निश्चितच अक्षय, या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेऊ.
सौरभ.
तुर्तास धन्यवाद.
सर, हमारी वुमेंस टीम बहुत ही अच्छा परफॉर्मेंस करके फाइनल तक पहुंची है और आज फाइनल जीतना बहुत ज़रूरी है, क्योंकि ये जो हम पार्शियलिटी देखते आ रहे हैं पिछले बहुत टाइम से वुमेंस मेंस के बीच में कि वुमेंस परफॉर्म नहीं कर सकती, वुमेंस अच्छा नहीं कर सकती, तो आज अगर हम जीते तो ये एक बहुत बड़ा आंसर होगा उन सब मेंस के ऊपर और वो जो ऑर्थोडॉक्स थिंकिंग है उसके ऊपर। तो ये फाइनल जीतना बहुत ही ज़्यादा मैटर करता है हमारे लिए.
आज तो बहुत ही ज़्यादा, बहुत बड़ा, लड़कियों के लिए बहुत बड़ा मैच है, क्योंकि अभी तक फाइनल नहीं जीते हैं। हम सब 2017 में भी हार गए थे। आज तो मतलब ये है कि आज जीतना ही जीतना है।
आज का मैच जो सबसे बड़ा मैच है इंडिया के लिए, because आज से पहले अभी तक इंडिया कोई मैच जीती नहीं है और सेमीफाइनल में क्रॉस करके फाइनल तक तो पहुंच चुकी है, बट अगर आज वो जीतती है तो अभी तक की हिस्ट्री बन जाएगी वुमेंस की क्रिकेट में.